अडीच लाख रुपयांनी सांगितलं तुम्हाला जोडीचे यायचे हा
आपल्या हिशोबाने मागा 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 काय त्याच्यात काय मागायचं
हे पण लावा एक्क्याऐंशी हजार रुपयाला.
असं दादा हे पण एक्क्याऐंशी ला मागितले मागू द्या सुरुवात चांगली केलेली आहे.
एक्क्याऐंशी ला मागितले हा पंचवीस लागा
काय मी पस्तीस हजार फायनल सांगितले
पस्तीस हजार हो ना थोडं पुढं हळूहळू हळूहळू घे हळूहळू घे बघा मित्रांनो क्वालिटी कशी आहे. पंचवीस हजार मागणी झाली या वासराची
एक एकाहत्तर सांगायची एक एकाहत्तर
बोला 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 म्हणजे आपला आपण दुसऱ्याला मोकळे
सव्वा दोन लाख रुपये सांगतो मी सांगायला किंमत पण तुम्ही काय म्हणले दोन तीन जोड्या घ्यायच्या तुम्हाला हिशोबाने.
नाही हो बाबा. तिथं असन ना वरती कोयता कुठे ठेवला? तिथं वरती असन पाय सापरावर
बघा मित्रांनो क्वालिटी सात आठ महिन्याचं असेल
चालन चालन बस सापरावरच काय
अय लल्या हळू राय कितीला मागता लल्याला
अहो घ्यावं एखादी टाकून मोडून नंतरून बोल नका मुलगा मालाचं ते पहिले सांगतो
बघा मित्रांनो कशी वस्तू अय लल्या कितीला मागताय मागितलं काला पंचवीस लागा
पंचवीस ला मागताय मी पस्तीस हजार फायनल सांगितले
पस्तीस हजार हो ना थोडं पुढं हळूहळू हळूहळू घे हळूहळू घे बघा मित्रांनो क्वालिटी कशी आहे. पंचवीस हजार मागणी झाली या वासराची प्युअर खिल्लार आहे मित्रांनो मित्रांनो पंचवीस हजार मागताय वासराला क्वालिटी बघा लले याचा काय एक नंबरचा
सांगायचे पस्तीस
पस्तीस
घ्यायचे पंचवीस
पंचवीसला फायनल ही जोडे का बाजूची जोडे का रे? हा ही जोडे का
कोणत्या जोडीचं नाही नाही जोड ती हे नाही, हे सिंगल सिंगल एक याचे सांगायचे पंचवीस घ्यायचे बावीस
याचं काय पंचवीस बावीसला हा
ते पस्तीस ला फायनल
पस्तीसला याचा
हे दोघी प- पस्तीस ला फायनल हा ही जोड आहे, ही जोड हा पस्तीस ला फायनल
जोड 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 पस्तीस हजाराला. याचं तोंड बघू जरा
सांगायचे पंचेचाळीस आहे मग
सांगायला पंचेचाळीस हजार आहे मित्रांनो पस्तीस हजारला फायनल आहे ही जोड बघा मित्रांनो.
पस्तीस ला फायनल.
आणि ही जोड ही जोडचं किती आहे?
हिला एक फायनल पस्तीस.
पस्तीस लाख याचा
हा. त्याचे पंचवीस सांगाचे वीसला फायनल हो.
वीसला फायनल हा सिंगल
हे सत्तावीस सांगाचे पंचवीसला फायनल
हा पंचवीसला फायनल ही जोड
हिच्यावाले पंच पस्तीस हजार सांगाचे तीस हजारला फायनल
हा आ, किती पाच सहा सहा महिन्याचे असतील किती महिन्याचे पाच पाच महिन्याचे
हं? पाच पाच सहा सहा महिन्याचे
शेवट काय होईल यांचं
फायनल तीसला फायनल एक रुपया कमी नाही एक रुपया जास्ती नाही.
किती तीस हजाराला फायनल मित्रांनो एक जर घेतला तर पंधरा हजाराला जोड फक्त तीस हजाराला मित्रांनो किती वाजता आहेत आपल्याकडं
आपल्याकडं बारा तेरा वासरे नवीन आहे पुरा नवीन माल आहे.
बारा तेरा का नवीन माल बघा मित्रांनो क्वालिटी तुम्हाला परत एकदा दावून दाखवतो बघा मित्रांनो क्वालिटी
काहीच होणार नाही
असं ते
चला.
ते काय आहे ना संत मामा
बोला पटापट सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बवणीच्या टायमाला एंट्री होताच आपण थाप मारणार आहे
शंभर टक्का देऊन द्यायचे आपल्याला.
तुम्हाला काय पाहायचं पाहून घ्या वासरांना अजून हात सोडा पक्के हात बांधू नका हा हात मोकळे ठेवा आणि मन मोकळं ठेवा व्यवहार होणार आहे शंभर टक्के आपल्या नावावर आल्यावर वापस आहे का गिरायकाला
शंभर टक्का घेणार आहे. अजिबात नाही. आणि आपल्याला नवीन वर्षाचं द्यायचं ते शंभर टक्का.
द्यायचंच आहे शंभर टक्के हा बोवणी करणार आहे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बोला पटापट बोलत राहा बोलल्याने होणार आहे न बोलल्याने होणार नाही
बोनी करायची आपल्याला पण.
तुम्ही बोला ना
एक एक्केचाळीस
या ना पुढे या ना.
एक एक्कावन्न सांगितले एक एक्केचाळीस सांगितले
गावावर गेला
चला बोला बोला पटापट बोला बोलल्याने होणार आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार शंभर टक्के शंभर टक्के देणार एवढेच पाहिजे असं नाही
शंभर टक्के व्यवहार.
बरोबर
सोनाने दादा आपल्या नावावर आलेले ते म्हणतात दोन तास झाले शेत फिरतोय तुम्ही आले नाही ते येतच आपल्याला भेटले आणि चला देणार शंभर टक्के नोट घेतली लगेच मी सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे बघा जनतेचं प्रेम बघा बघा जनतेचं प्रेम चला चला या सोनाने दादा या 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 ना पुढे या हो
परत नाही अजिबात. बरोबर. बरोबर.
हो येई पा
या कोण आहे मेन कोण आहे
कुठले सोनवणे दादा
हे कातरण्याचे येवले
कातरण्याचे आहे का?
कातरणी विखरणी कातरणी विखरणी शेलार कंपनी आहे ना तिथं
हा, येवले येवले हा
आहे आहे.
शेलार विखरणीला आहे बरोबर केवढ्याला मागितले
सुरुवात त्यांनी एकाहत्तरची केली आपण एक एक्कावन्न सांगितलेले नमस्कार
एक एकावन्न एक एकावन्न आणि एकाहत्तर म्हणजे ऐंशी हजाराचा फरक आहे अजून
बर हा फरक आहे अजून फरक काढून घेऊ शेट आपण फरक लई जल्दी काढतो आपण.
बर चला मागा.
चला बोला ज्यांनी प्लीज हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त बस हा
बोला हिशोबानं बोला
बरं सगळ्या कामाची गॅरंटी ना
बाल हो हो कामाची गाडी
सर्व कामाला गाड्याला वखराला काही गोष्ट काही टेन्शन नाही.
सांड लवण सांड लवण कोणत्या एखादी
हा? काहीच टेन्शन नाही. कोणत्याही कांदी झोपा.
सांड बी सांड बी नाही लवण बी नाही काहीच नाही. नाल्यामध्ये आखला त्यांना काही अडचण येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बैल बी चांगले आहे ना. एक झाला कोण गेली बैल त्यांची हाकून देणार.
पण दादा आकलून देणार. व्यवहार झाला इथंच झोपून देणार. अजून काय बोलू? या पाचशेच्या नोटवर झोपून देणार पहिले.
इथं झोपून आणा खात्री करा मग पैसे द्या. काय अडचण नाही.
मी ते होईल
हा
चला आणा इकडं
बाजारामध्ये आलेले आहेत. जोडी पण मस्त आहे शेतकरीला परवडणार.
हुई.
नमस्कार.
हा?
नमस्कार
नमस्कार नमस्कार. या जोडीचा व्यवहार चालू आहे आता पाहू आता.
या जोडीचा वर चालू आहे का
नाथ धरा नाथ आता नाथ धरा. हा दोन्ही बैलाची नाथ धरा. द्या दादा नोट द्या. सोनवणे दादा नोट द्या. बोनीच्या टायमाला देणार आहे बघा वासरा. हा बस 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 बस. नोट घेतलेली आहे गुढी पाडवा निमित्त.
हा
एक कातरण्याहून कातरण्या येवल्याहून आलेले आहे आपल्या नावावर वापस नाही बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार एक लाख एक्कावन्न हजार सांगितले दादा.
येवल्यावरून आले वापस नाही देणार म्हणजे देणार.
एकावन्न हजार
एक लाख एक्कावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजार सांगितली या जोडीची किंमत. नाता धरा दोघांच्या अशा. बस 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 चालू आहे व्यवहार. आणि सर्व कामाला चालू आहे. गरीब आहे झुपणीला टेन्शन नाही.
नीट पाहून घे.
हा या पुढे या.
पुढं.
बरं काय म्हणणं आहे तुमचं बोला दादा. वासरे बी दिसू द्या. हा? बोनीच्या टायमाला देणार गुढीपाडव्यानिमित्त देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त ठेप्यावर मागा वापस नाही.
पण मग आता तुम्हीच योग्य
कुठे दिले तुम्ही? मी सांगितले म्हणून दिले का? ते सांगायचा रेट आहे.
काय म्हणतो एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार लावलेले दादा त्यांनी.
एकाहत्तर हजारला मागणी झाली
एकाहत्तर हजारला मागलेले वासर मागू द्या. हे वासर मागताय.
व्यवस्था मागताय
जो कमी मागतो तोच घेतो. सुरुवात चांगली केलेली आहे.
चांगली केलेली
सुरुवात एकदम भारी केलेली आहे.
हा हा
एकाहत्तर हजारला मागितलेले.
एकाहत्तर हजाराला.
हा कातर नेऊन आलेले सोनवणे दादा त्यांचा व्यवहार आहे या जोडीचा. पहा पूर्ण जोडी. एक एकाहत्तर सांगायची एक एकाहत्तर.
बोला बरं बोला म्हणजे आपला आपण दुसऱ्याला मोकळे.
सव्वा दोन लाख रुपये सांगतो मी सांगायला किंमत. पण तुम्ही काय म्हणले दोन तीन जोड्या घ्यायच्या तुम्हाला हिशोबाने. हा गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला एकदम हिशोबाने देणार आहे. तुम्ही पुढे या हो, पुढे आल्याशिवाय नाही ना.
हा हे काय आहो शहाणी माणसं आहे पुढे आम्ही सगळे सोबतच आहे ए, बोला मागा ना मागा ना तुम्हाला काय आहे?
नाही नाही तुम्ही पुढे या ना.
अरे अडीच लाख रुपयांनी सांगितलं तुम्हाला जोडीचे यायचे हा
आपल्या हिशोबाने मागा फक्त आपल्या हिशोबाने मागा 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 काय त्याच्यात काय मागायचं?
हे पण लावा एक्क्याऐंशी हजार रुपयाला.
असं दादा हे पण एक्क्याऐंशी ला मागितले मागू द्या सुरुवात चांगली केलेली आहे
एक्क्याऐंशी ला मागितले हा.
बरं एक एकसठ
एक सटन लाख करूच नका. त्याच्या आतून बोला काय असेल ते बरोबर.
एक एकसठ सांगायचे एक एकसठ आम्हाला कोणी देत नाही एक एक्कावन्न इथं गण द्यायला तयार आहे हो तुम्हाला असं वाटतं का वडापावर मिरचीच फुकट आहे नाही नाही मी तर गण द्यायला तयार तुमच्या मागं पळायला तयार आहे पण ठेप्याने मागा मी बी तुमच्या माझ्यासारख्यापासून आणलेले आहे.
बर.
तुमच्यासारख्या शेतकरीपासून आणलेले आहे मी पण.